धुळे शहरासह जिल्ह्यामध्ये गेल्या आठवडाभरापासून थंडीचा जोर कायम आहे आणि आज सहा पॉईंट पाच अंश अंश सेल्सिअस इतक्या कमी तापमानाची नोंद करण्यात आली आहे धुळे जिल्ह्यामध्ये थंडीचा एकीकडे कडाका कायम असला तरी दुसरीकडे मात्र पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांचा उत्साह आणि गर्दी जिल्हा क्रीडा संकुलात होत असल्याचं पाहायला आहे धुळे जिल्ह्यामध्ये एकशे तेहतीस जागांसाठी पोलीस भरतीची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे आणि ही पोलीस भरतीची तयारी उमेदवारांकडून सध्या जोरात सुरू आहे माझी मागणी अशी आहे की सरकारने ऍड तर टाकली आहे पण याच्यात लवकरात लवकर प्रोसेस करून ही ऍड म्हणजे ही भरती प्रक्रिया एक ते दीड महिन्यात लवकरात लवकर पार करण्यात यावी की जेणेकरून दोन हजार तेवीस तेवीस ची भरती झाल्यानंतर ही पंचवीस ची आता एंडिंग चालू आहे वर्षाचा शेवट चालू आहे ही लवकरात लवकर ही ऍड पूर्ण झाली तर पुढची ऍड पडायला विद्यार्थ्यांना सोयीस्कर होतो आणि त्यांना एक आशा भेटते प्रॅक्टिस करायला अभ्यास करायला आणि तसं बघायला गेलं तर आता आपण ऑक्टोबर पासून सव्वीस चा कुंभ मेळावा चालू होतोय आणि त्याच्यानंतर तो मार्च पर्यंत राहील समथिंग तर मग त्या मध्ये तर भरती प्रक्रिया घेणं तर खूप कठीण काम आहे मग त्याच्या अगोदर सरकारने याचा पोरांची दखल घ्यायला पाहिजे की त्यांचं नियोजन कसं काय कोणत्या पद्धतीने करायचं अशी सरकारकडनं इच्छा इच्छा व्यक्त करतो मी अपेक्षा व्यक्त करतो आणि यावर्षी डबल फॉर्म संबंधित जे सरकारने मागच्या वर्षी केलंय की एकाच ठिकाणी एकच अर्ज भरू शकतो तो नियम यावर्षी लागू आहे का हे पण स्पष्ट करावं शासनाने म्हणजे पोरं गाफील राहणार नाही याच्यातून स्पष्ट उत्तर दे देण्यात यावं राज्य सरकारकडून